नमस्कार मैत्रिणींनो, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण मागील व्हिडिओमध्ये अडतीस साईजचं पेपर कटिंग पाहिलं होतं कटोरी ब्लाऊजचं. तर आपण या व्हिडिओमध्ये पेप केलेलं पेपर कटिंग हे ब्लाऊज पीसवर कसं ठेवायचं, कसं कटिंग करायचं ते पाहणार आहोत. तर आता अशा प्रकारे आपल्याला पाठीमागील भाग, बाही, समोरचा भाग, कटोरी पूर्ण भाग अशा प्रकारे ठेवून घ्यायचे आहेत अस्तरवर. आपल्याला अशा पद्धतीने एक एक पार्ट अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. अस्तरच्या पीसवर अगोदर कट करायचे व नंतर ब्लाऊज पीसवर कट करायचं आहे. तर मी पूर्ण भागे ठेवून घेतलेले आहेत. आता आपल्याला खडूने मार्किंग करून घ्यायची आहे. आपल्याला या याच्यामध्ये काही वाढून घ्यायचं नाही आहे. आपण जसं मार्क जसे पेपर कटिंग ठेवलं आहे तसे त्याचप्रमाणे मार्किंग करून घ्यायची आहे. तर पाठीमागील भाग मार्क करून झालेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण पेपर कटिंग मार्किंग करून घ्यायची आहे. तर पाहू शकता समोरील भागा मार्क करून झालेला आहे. तर आता आपल्याला क्रॉस पट्टीची मार्किंग करायची आहे. तर आता कटोरीची मार्किंग करून घ्यायची आहे. कटोरी आपल्याला क्रॉस कपड्यामध्येच कट करायची असते. जर क्रॉस कपडा जास्त नसेल तर आपण सरळ कपड्यामध्येही कट करू शकतो. तर आपली कटोरीची मार्किंग करून झाली आहे. तर आता बाही कट बाहीची मार्किंग करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आपली बाहीची ही मार्किंग झालेली आहे. तर आता आपल्याला हे पूर्ण भाग कट करून घ्यायचे आहेत. आपण आपल्याला मार्किंगवरूनच कट करायचे आहे, याच्यामध्ये एक्स्ट्रा काही घ्यायचं नाही आहे. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण भाग कट करून घ्यायचे आहेत. पाहू शकता आपला पाठीमागील भाग कट झालेला आहे. आता आपल्याला करायचे आहे क्रॉसपट्टी कट. तर आपली क्रॉसपट्टी ही कट करून झालेली आहे.
तर आपल्याला समोरचा भाग कट करून घ्यायचा आहे. तर मी मागील व्हिडिओमध्ये कटोरी ब्लाऊजची स्टेप बाय स्टेप पूर्ण कटिंग सांगितली आहे अडस अडतीस साईजच्या. तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. व त्याचप्रमाणे तेच केलेलं पेपर कटिंग आपल्याला अस्तरच्या पीसवर कसं ठेवायचं व कसं कट करायचं ते या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. हा व्हिडिओ पूर्ण पहा. पुढचा व्हिडिओ स्टिचिंगचा लवकरच येईल. अशा पद्धतीने आपली कटोरीही कट करून झालेली आहे आणि आता बाही कट करून घ्यायची आहे. तर पाहू शकता आपले पूर्ण भाग कट करून झालेले आहेत. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगावं. तर अशा पद्धतीने आपले पूर्ण अस्तरची कटिंग झालेली आहे. ते अस्तर आता आपल्याला ब्लाऊज पीसवर ठेवून कट करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ब्लाऊज पीस ही डबल फोल्ड करून ठेवायची आहे. बंद बाजू आपल्याकडून ठेवायची व खुला भाग आपल्याला अशा साईडने ठेवायचा आहे. व आता आपल्याला गळ्याचा भाग, पाठीमागील भाग अशा प्रकारे ठेवायचा आहे. तर आता आपण पूर्ण भाग अशा प्रकारे ठेवून घेऊयात. तर पाहू शकता आपले पूर्ण भाग हे ठेवून झालेले आहेत, व्यवस्थितशीर ठेवायचे आहेत आपल्याला. आणि आता आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर आपल्याला अस्तरच्या पीसवर कट करत असताना आपल्याला अर्धा इंच जास्तच घेऊन कट करायचं असतं, कारण शिलाई देत असताना आपल्याला कधी कमी जास्त शिलाईमध्ये जातं, त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आपला समोरील भाग कट करून झालेला आहे.
तर आपली कटोरी ही कट करून झालेली आहे अस्तरच्या कपड्यावर अशा पद्धतीने. आता आपल्याला कट करायची आहे क्रॉसपट्टी. तर आपल्याला क्रॉसपट्टीमध्ये काही वाढून घ्यायचं नाही आहे, जशी आहे तशीच आपल्याला क्रॉसपट्टी कट करून घ्यायची असते. तर आता अगोदर आपण बाही कट करून घेऊयात. तर पाहू शकता आपली बाही कटिंग झालेली आहे. तर आपल्याला प्रत्येक ब्लाऊजमध्ये क्रॉसपट्टी ही कट करत असताना अस्तरवर आपल्याला काहीच वाढवायचं नसते, जशी आहे तशीच आपल्याला क्रॉसपट्टी कट करून घ्यायची असते. आपली जेवढी अस्तरची क्रॉसपट्टी असते तेवढीच आपल्याला ब्लाऊज पीसवर पण कट करायची असते अशा पद्धतीने. तर पाहू शकता आपल्या पूर्ण ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा.